नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा मराठी लाईव्ह चॅनलवरती. मित्रांनो, खोटी माहिती देणाऱ्या लाडक्या बहिणींवर गुन्हे दाखल होणार काय? व्हायरल मेसेज मागचं जे सत्य आहे पाहूया आपण. स्पेशल रिपोर्ट जो आहे तो साम टीव्हीने दिलेला आहे, बघूया सत्य काय आहे. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करायला विसरू नका आणि घंटी वाजवायला विसरू नका. चला तर मग बघूया सविस्तर बातमी आणि खरी बातमी काय आहे. राज्यात लाडकी बहीण योजनेचा बोलबाला आहे. शेकडो महिलांनी या योजनेचा लाभ देखील घेतला आहे. निवडणुकीत महायुती सरकारला याच लाडक्या बहिणींची साथ लाभल्यानं सरकार पुन्हा सत्तेमध्ये आल्याचं बोललं जात आहे. मात्र आता याच लाडक्या बहिणींवर गुन्हा दाखल होणार असल्याचा एक मेसेज जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे. खोटी बातमी दिल्यानं या महिलांवर कारवाई होणार असल्याचा दावा या मेसेजमध्ये करण्यात येतो आहे. व्हायरल मेसेज मागचं नेमकं सत्य काय आहे, काय म्हटलं आहे, आधी आपण या व्हिडिओमध्ये ते बघूया. गेल्या 6 महिन्यामध्ये राज्यातील 2.5 कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. त्यासाठी सरकारनं आतापर्यंत 17,000 कोटी रुपये खर्च देखील केलेले आहेत. मात्र आता या योजनेतील 30 ते 35 लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. या महिलांच्या अर्जाची तपासणी केली जाणार असून खोटी माहिती देणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. हा मेसेज जो आहे तो सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होतो आहे. महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू करताच अर्ज भरण्यासाठी महिलांची अक्षरशः झुंबड उडाली होती. बहुतांश महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आतापर्यंत या महिलांना प्रति महिना 1,500 रुपयांचा लाभ देखील देण्यात आलेला आहे. तर महायुतीने निवडणूक काळामध्ये 2100 रुपये देण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. मात्र आता व्हायरल मेसेजमुळे महिला वर्गामध्ये अस्वस्थता पसरलेली आहे. खरंच खोटी माहिती दिल्यामुळे या लाडक्या बहिणींवर गुन्हा दाखल होणार आहे का? सरकार त्यांच्या विरोधात कारवाईचं पाऊल उचलणार आहे का, असे सवाल उपस्थित होत आहेत. हा प्रश्न सगळ्या महिलांना फारच भेडसावत आहे आणि त्यामुळे महिला वर्गाशी निगडीत असल्याने हा प्रश्न व्हायरल व्हिडिओ मागचं साम टीव्हीने जे सत्य आहे ते समोर आणलेलं आहे, त्याची पडताळणी केलेली आहे. तर साम टीव्हीच्या प्रतिनिधींनी या योजनेशी संबंधित सरकारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला तेव्हा त्यांना काय सांगण्यात आलं ते बघा. लाडकी बहीण योजनेतील कोणत्याही महिलांवर गुन्हा दाखल होणार नाही. विधानसभा निवडणुकीनंतर प्रलंबित अर्जाची छाननी सुरू आहे. त्यात ज्या महिला इतर सरकारी योजनेचा लाभ घेत असतील त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला जाणार नाही आहे, म्हणजे मिळणार नाही आहे त्यांना. त्यामुळे गुन्हा दाखल करण्याबाबतचा कोणताही निर्णय झाला नसल्याचं स्पष्ट करण्यात आलेलं आहे सरकारी अधिकाऱ्यांकडून. माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपण बघतो की जी पात्रता आहे ते आपण अगोदर बघूया, म्हणजेच कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची कायमस्वरूपी रहिवासी असणं आवश्यक आहे.
वयोमर्यादा जी आहे ती वाढवण्यात आलेली असून 18 ते 65 वयोगटातील महिला जे आहेत अर्ज करू शकणार आहेत किंवा ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. मुलींना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न जे आहे ते 2.5 म्हणजे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा. ट्रॅक्टर सोडून घरामध्ये इतर कोणतंही चारचाकी वाहन नसावं, असं सांगण्यात आलेलं आहे सरकारी अधिकाऱ्यांकडून की आमच्या पडताळणीत खोटी माहिती जी आहे ती देणाऱ्या लाडक्या बहिणींवर गुन्हा दाखल होणार हा दावा असत्य ठरलेला आहे. निकषामध्ये बसणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. मात्र ज्या महिला निकषामध्ये बसत नाहीत, ज्यांची पात्रता नाही, सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. त्यामुळे अशा मेसेजवर कोणी विश्वास ठेवू नये. फक्त जी पात्र महिला आहेत त्या पात्र महिलांना याचा लाभ मिळणार आहे, परंतु गुन्हा वगैरे कोणावरही दाखल होणार नाही आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता खोटी माहिती देणाऱ्या लाडक्या बहिणीवर गुन्हे दाखल होणार म्हणून. परंतु आता यामागचं सत्य तुम्हाला कळलं असेल. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते आहे तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचणार आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.